mukhyamantri Mazhi Bahin Yojana संदर्भात मोठी अपडेट आली. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूयात महत्त्वपूर्ण माहिती. या योजनेसाठी कोणाला फॉर्म भरता येणार? 1. ज्यांचे वय 21 ते 65 वर्षे वयोगटातील आहे अशा महिलांना लाभ. 2. योजनेच्या लाभासाठी अर्ज करण्याची मुदत ऑगस्ट 31, 2024 पर्यंत आहे. 3. महिलांना 1500 रुपये प्रति महिना मिळणार आहे, म्हणजेच दरवर्षी 18,000 रुपये मिळणार. 4. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे किंवा पिवळी अथवा केशरी शिधापत्रिका असल्यास उत्पन्न प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असल्याचे प्रमाणपत्र आवश्यक. 5. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि कुटुंबातील एका अविवाहित महिलेला लाभ मिळणार आहे. 6. योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिवास प्रमाणपत्र किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहेत. 7. इतर राज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर विवाह केला असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र या जन्मदाखला यापैकी एक दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहेत. योजनेचे अर्ज कसे करायचे? तर महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलवरती किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा अन्य सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.